नमस्कार, शुभ सकाळ. आजचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज दुपारी कोठे कोठे ढगाळ वातावरण आहे, चला तर मग बघूया. चिपळूणच्या काही भागामध्ये आज दुपारी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर पुण्याच्या काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. खोपोली, खेड, जुन्नरमध्ये मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण राहील. कल्याण, डोंबिवली मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण. वडा, पालघरचा काही भाग, इगतपुरीचा पूर्वेकडचा भाग हा ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर सर्वात जास्त छत्रपती संभाजीनगर येथे ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये कन्नडचा काही भाग, मनमाडमध्ये 50% 51% भाग हा ढगाळ वातावरण राहील. मालेगावचा काही भाग, साक्री, कन्नडमध्ये सर्वात जास्त ढगाळ आज 1 वाजता, दुपारी 1 वाजता सर्वात जास्त कन्नड आणि सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, पाचोऱ्याचा काही भाग येथे ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर पूर्वेला अमरावती, अकोला येथे अंशतः ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर नागपूरमध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. सध्या पावसाची शक्यता कमी आहे. पाऊस नसल्यात आहे. अशा प्रकारचा हा आजचा हवामान अंदाज होता. यानंतर दुपारचा हवामान अंदाज दुपारी देण्यात येईल. धन्यवाद.